T E T या परीक्षेची तयारी करत असणाऱ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, शिक्षक पात्रता परीक्षा ह्या परीक्षेची आपण तयारी करत असाल तर पेपर दुसरा आणि त्या पेपर दुसऱ्यामधील गणित हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय ज्याच्यावर तीस गुणांचे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. आणि गणित या विषयासाठी आपण ही लाईव्ह सिरीज या ठिकाणी सुरू केली की तीस पैकी तीस गुण आपल्याला कसे मिळतील याची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि त्यासाठी या मालिकेअंतर्गत आपण मागील भागात सरळ व्याज या घटकावर आधारित काही उदाहरणं समजून घेतली होते. पुन्हा एकदा आज आपण या भागात सरळ व्याज हा घटक पुन्हा कंटिन्यू करणार आहोत आणि ह्या घटकावर आधारित अजून काही उर्वरित प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला जाऊया तेराव्या प्रश्नापासून पुढील काही प्रश्नांकडे. तर सरळ व्याज म्हणजे काय? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले व्याजाचा दर गुणिले मुदत भागिले शंभर हे आपलं सरळ व्याजाचं सूत्र आहे, आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. स बरोबर म्हणजे सरळ व्याज बरोबर म म्हणजे मुद्दल, द म्हणजे व्याजाचा दर, दर साल दर शेकडा आणि क म्हणजे मुदत भागिले शंभर. या सूत्राचा आपण वापर करत असतो नेहमी. त्यानंतर या सूत्राच्या मदतीने रास काढण्याचं सूत्र आहे आपल्याकडे. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज म्हणजे म अधिक स, एकूण किती व्याज झालं ते व्याज आणि मुद्दल दोघांची एकत्रितपणे बेरीज केली की मुदतीच्या शेवटी आपण ज्याच्याकडनं कर्ज घेतलं असतं त्याला किती रक्कम परत करायची असते ते रास एवढी किम व रक्कम त्या ठिकाणी त्याला परत करायची असते. मग या सगळ्या सूत्रांची मदत घेऊन आणि काही क्लुप्त्या, काही शॉर्टकट पद्धती या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. दाम दुप्पट असेल, दाम तिप्पट असेल, दाम चौपट असेल याच्यावरचे उदाहरण तोंडी कसे सोडवतात ते पण या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. चला जाऊया तेराव्या प्रश्नाकडे. तेरावा प्रश्न काय बघा, दर साल दर शेकडा दहा दराने एका रकमेचे सव्वा दोन पट होण्यासाठी सव्वा दोन दोन पट होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर बघा सगळ्यांना एक या ठिकाणी क्लुप्ती आहे की ज्यावेळेस दाम दुप्पट असेल, दाम सव्वा पट असेल, दाम सव्वा तीन पट असेल, तीन पट असेल, चार पट असेल, त्यावेळेस आपण मुद्दल त्या ठिकाणी घ्यायची असते शंभर, बरोबर. आता याच्या सव्वा दोन पट बघा, रकमेची सव्वा दोन पट होण्यासाठी म्हणजे रास सव्वा दोन पट होण्यासाठी शंभर अधिक एकशे पंचवीस व्याज मिळायला पाहिजे, म्हणजेच सव्वा दोनशे त्या ठिकाणी रक्कम झाली पाहिजे दोनशे पंचवीस, बरोबर. मग आता किती व्याज मिळत मिळतंय आपलं एकशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी व्याज मिळतंय. तर या आलेल्या व्याजाला दहाने भागायचं असतं, जो मुदत व्याजाचा दर दिला असेल त्याच्याने भागायचं म्हणजे आपल्याला मुदत मिळते, बरोबर. काय मिळते? मुदत.
जर व्याजाच्या दराने भागितलं तर मुदत मिळते आणि मुदतीने भागितलं तर व्याजाचा दर मिळतो. मग दहाने बारा एकशे पंचवीसला भागितलं तर मुदत त्या ठिकाणी बारा पॉईंट पाच म्हणजे साडेबारा वर्षे म्हणजे बारा पूर्णांक एक छेद दोन वर्षे असं त्या ठिकाणी आपण सहज सांगू शकतो. बघा, ही एक महत्त्वाची क्लुप्ती या ठिकाणी आपण लक्षात ठेवा. सव्वा दोन पट म्हणजे आता कोणती पण पट काढायची असेल तर मुद्दल शंभर धरायचं. किती धरायचं? शंभर. मग मुद्दलामध्ये शंभरच्या सव्वा दोन पट झाली पाहिजे म्हणजे दोनशे पंचवीस झालं पाहिजे रास. मग दोनशे पंचवीस होण्यासाठी मुद व्याजात व्याज किती आलं तर एकशे पंचवीस आलं. एकशे पंचवीस व्याज आलं की त्याला दहाने भागायचं तर आपल्याला मुदत मिळते. चौदावा प्रश्न, दर साल दर शेकडा साडेबारा टक्के दराने सातशे रुपये मुद्दलाचे पाचशे पंचवीस रुपये सरळ व्याज होईल किती वर्षात? किती वर्षात होईल असं विच विचारायला ते विसरले. फक्त सरळ व्याज होईल तीस वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष. सरळ व्याज दिलंय पाचशे पंचवीस. मग पाचशे पंचवीस बरोबर मुद्दल आहे सातशे, व्याजाचा दर आहे बारा पॉईंट पाच आणि आपल्याला मुदत काढायची किती वर्षात भागिले शंभर. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजे सात आणि साडेबाराने पाचशे पंचवीसला भागायचे. पाचशे पंचवीस भागिले सात गुणिले बारा पॉईंट पाच बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, पाचशे पंचवीस आणि त्याच्यावर एक शून्य, खाली सात गुणिले एकशे पंचवीस होणार. बारा पॉईंट पाच वरचं दशमचिन्ह काढून घेतलं, एकशे पंचवीस केलं, वरती एक शून्य वाढला. एकशे पंचवीसने बा पाच हजार दोनशे पन्नासला भागून घेऊया. एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस चोक पाचशे, किती पाचशे, उरले पंचवीस ठेवला शून्य, दोनशे पन्नास झाले, एकशे पंचवीस दोन्ही दोनशे पन्नास म्हणजे बेचाळीसचा भाग गेला. बेचाळीसचा सातने भागूया, सात एक सात, सात सकम बेचाळीस, म्हणजेच सहा वर्षात पाचशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी व्याज मिळणार असं आपण सांगू शकतो. किती वर्ष लागतील? सहा वर्ष. ऑप्शन नंबर तीन. दहा हजार रुपयांची दस दशे दहा दराने तीन वर्षात तेरा हजार रुपये रास होते, तर त्या रकमेची त्याच दराने किती वर्षात चौदा हजार पाचशे रुपये व्याज रास होईल? बघा, तीन वर्षात तेरा हजार बरोबर, तर किती वर्षात साडे चौदा हजार रुपये रास होईल असा प्रश्न आपल्याला विचारला. तर आपण काय करायचं बघा, साडे चौदा हजार आणि तेरा हजारची वजाबाकी करून त्यांच्यातला फरक काढून घ्यायचा. चौदा हजार पाचशे वजा तेरा हजार बरोबर एक हजार पाचशे हे त्या ठिकाणी सरळ व्याज आलं तीन वर्षानंतरचं. किती वर्षानंतरचं? तीन वर्षानंतर. म्हणजे काय करायचं लक्षात घ्या, एक हजार पाचशे बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला दहा हजार मुद्दल दिली आहे, दहा हजार गुणिले व्याजाचा दर पण दिला आहे दहा, बरोबर. आणि आपल्याला काय काढायची, मुदत काढायची पुढची किती होणार, बरोबर, भागिले शंभर. हे दोन शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, एक हजार उरले, त्याला इकडे आणूया, क मिळेल आपल्याला बघा. म्हणजेच पंधराशे भागिले एक हजार, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा एक गेला, हा एक गेला, म्हणजे पंधरा भागिले दहा म्हणजे एक पॉईंट पाच वर्षात त्या ठिकाणी पुन्हा पंधराशे रुपये व्याज होणार. म्हणजेच पहिले तीन वर्ष अधिक एक पॉईंट पाच वर्ष म्हणजे साडेचार वर्षात चौदा हजार पाचशे एवढी रास होणार. साडेचार वर्षात चौदा हजार पाचशे एवढी रास होणार, म्हणजे ऑप्शन नंबर चार या ठिकाणी आपला बरोबर येतोय बघा. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय बघा, दस दशे साडे दहा टक्के दराने दोन पॉईंट पाच वर्षात दहा हजार रुपयांचं किती सरळ व्याज होईल? सरळ व्याज काढायचे साधन सोपं आहे बघा. दस दशे साडे दहा टक्के, मुद्दल आहे दहा हजार, मुदत आहे अडीच वर्ष, व्याजाचा दर आहे साडे दहा. बघा स म्हणजे सरळ व्याज आपल्याला काढायचे, म म्हणजे मुद्दल आहे दहा हजार, व्याजाचा दर आहे दोन पॉईंट पाच, मुदत आपल्याला काढायची आहे, नाही व्याज काढायचं आहे आपल्याला, अडीच वर्ष मुद मुदत आहे आणि व्याजाचा दर आहे दहा पॉईंट पाच भागिले शंभर. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. आता काय करायचं, शंभर इथं दिसतंय आपल्याला, या शंभरने काय करायचं, या दोघांना गुणायचं आहे, बरोबर. पहिल्यांदा याला गुणलं म्हणजे एक एक दहाने याला गुणायचं, एक दहाने याला गुणायचं, म्हणजे एक दहाने याला गुणलं पंचवीस झाले, एका दहाने याला गुणलं दहा पॉईंट पाचच्या ऐवजी एकशे पाच झालं, दोघांचा गुणाकार करून घेऊया. पंचवीस पाचचा एकशे पंचवीस, हातच्याला बारा, पंचवीस शून्य शून्य आणि बारा दोन, हातच्याला एक, पंचवीस एक पंचवीस आणि एक सव्वीस, दोन हजार सहाशे पंचवीस रुपये व्याज त्या ठिकाणी सरळ व्याज होणार, दोन हजार सहाशे पंचवीस, ऑप्शन नंबर एक. पुढचा प्रश्न बघा, शोभाताईने आपल्याकडे असलेली काही रक्कम बँकेत ठेवली, बँक त्यांना दस दशे सोळा दराने सरळ व्याज देते, तर त्यांना मुदतीनंतर दुप्पट रक्कम केव्हा मिळेल? दाम दुप्पट केव्हा होणार, किती मुदतीनंतर होणार? सांगितलं बघा मी तुम्हाला, ट्राय करा आता. मु-, व्याजाचा दर किती आहे? शंभर, शंभराला शंभर व्याज मिळणार, शंभराला शंभर व्याज मिळणार, बरोबर. म्हणजे काय करायचं आपल्याला, साधन सोपं तोंडी उदाहरण, सोळ शंभरला सोळाने भागायचं, शंभरला सोळाने भागायचं, सोळसक शहाण्णव, उरले चार, ठेवलं दशम चिन्ह, दशम चिन्ह ठेवायची गरज नाही, चार उरला चार वरती ठेवू, त्याला सोळाने भागू. बघा शंभर भागिले सोळा, सोळसक शहाण्णव, बाकी चार उरली, वरती घेतले अंशस्थानी छेदस्थानी सोळा घेतला, चार एक चार, चार चौक सोळा, सहा पूर्णांक एक छेद चार वर्षात त्या ठिकाणी दाम दुप्पट होईल. सहा पूर्णांक एक छेद चार वर्षात दाम दुप्पट होईल. ऑप्शन नंबर तीन बघा. दामदुपटीचे उदाहरण नीट समजले असतील आपल्याला तर कमेंट करा, अजून काही अडचण असेल तर नीट समजून घ्या. ज्योती व वंदना यांनी लघु उद्योगासाठी बँकेकडून समान कर्ज एकाच दराने सर एकाच दराने, हा महत्त्वाचा मुद्दा, एकाच दराने सरळ व्याजाने घेतले होते. ज्योतीने दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी रुपये व वंदनाने पाच वर्षात अकरा हजार दोनशे रुपये भरून कर्ज परतफेड केली, तर त्यांनी प्रत्येकी किती कर्ज घेतले होते? आता बघा लक्षात घ्या, आठ हजार सहाशे रुपये बरोबर, आणि पाच हजार व पाच वर्षात दोन वर्षात आठ हजार सहाशे ऐंशी, पाच वर्षात अकरा हजार दोनशे, पाच आणि दोन वर्षे यांची वजाबाकी करून हे जे रास दिली यांची यांच्यातील फरक काढून घेऊया. बघा अकरा हजार दोनशे मायनस आठ हजार सहाशे ऐंशी यांची दोघांची जर आपण वजाबाकी केली, शून्याशी शून्य, दहामधून आठ गेले दोन, बारामधून सात गेले पाच आणि अकरामधून नऊ गेले दोन, दोन हजार पाचशे वीस रुपये हे त्या ठिकाणी आलं. काय लक्षात घ्या, व्याज, सरळ व्याज. किती व्याज? सरळ व्याज. किती वर्षांचं आलं हे? तीन वर्षांचं. कारण बघा दोन आणि पाच, तीन वर्षांचं सरळ व्याज आलं, याला तीनने भागून घेऊया, एक वर्षाचं सरळ व्याज मिळेल. बघा एक वर्षाचं सरळ व्याज किती येईल? तीन आठ चोवीस, उरला एक, तीन चौक बारा, शून्याशे शून्य, ती आठशे चाळीस रुपये एका वर्षाचं व्याज आलं. मग दोन वर्षाचं व्याज काढूया. दोन वर्षासाठी व्याज याच्या दुप्पट होईल, सोळाशे ऐंशी रुपये होईल, बरोबर. आता दोन वर्षाची रास दिली आठ हजार सहाशे ऐंशी, आठ हजार सहाशे ऐंशी दोन वर्षाची रास आली, बरोबर. मग काय करूया, याच्यातून आठ हजार सहाशे ऐंशीमधून सोळाशे ऐंशी वजा करून घेऊया, बरोबर. म्हणजे वन ज्योतीने घेतलेलं त्या ठिकाणी कर्ज आपल्याला मिळून जाईल. बघा शून्याशी शून्य, आठातून आठ गेले शून्य, सहातून सहा गेले शून्य, आठातून एक गेलं सात, म्हणजे ज्योतीने त्या ठिकाणी सात हजार रुपये कर्ज घेतलं होतं. किती कर्ज घेतलं होतं? सात हजार रुपये. आता सेम टू सेम पाच वर्षाचं व्याज काढूया. आठशे चाळीसला पाचने गुणूया, आठशे चाळीस गुणिले पाच, शून्य, चार पंचवीस, सातशेला दोन, पाच आठे चाळीस आणि दोन बेचाळीस, चार हजार दोनशे व्याज गेलं अकरा हजार दोनशेमधून, अकरा हजार दोनशेमधून चार हजार दोनशे गेले, शून्य शून्य शून्य, अकरामधून चार गेले सात. त्या ठिकाणी वंदनाने सुद्धा सात हजार रुपये, म्हणजे दोघांनी सात सात हजार रुपये त्या ठिकाणी कर्ज घेतले होते असं त्या आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. समान कर्ज घेतलं होतं म्हणजे दुसरं काढायची काही गरज नाही. सात हजार रुपये उत्तर येऊन जा जात आहे. परत एकदा वंदनासाठी त्या ठिकाणी वजाबाकी करण्याची आवश्यकता नाही.
एकोणीसावा प्रश्न बघा, दर साल दर शेकडा साडेबारा टक्के दराने सहा वर्षात पाचशे पंचवीस रुपये सरळ व्याज होण्यासाठी किती मुदत असावी लागेल? काय करायचं लक्षात घ्या, साडेबारा टक्क्याने सहा वर्षात पाचशे पंचवीस रुपये सरळ व्याज झालं पाहिजे, तर किती मुद्दल असावं लागेल? मुद्दल म्हणजे त्या ठिकाणी मची किंमत आपल्याला काढायची. मग काय करायचं, परत एकदा पाचशे पंचवीस रुपये सरळ व्याज, बरोबर, मुद्दल आपल्याला माहीत नाही, व्याजाचा दर दिला आहे साडेबारा, बारा पॉईंट पाच, मुदत दिली सहा वर्ष भागिले शंभर. या सगळ्या किमती इकडे आणूया, मग आपल्याला मिळेल बघा पाचशे पंचवीस गुणिले शंभर भागिले साडेबारा गुणिले सहा, बरोबर. आता भागून घेऊया बघा किती वर्ष आहेत, सहा वर्ष आहेत, साडेबारा टक्के व्याजाचा दर आहे, पाचशे पंचवीस रुपये सरळ व्याज आहे, पाचशे पंचवीसला या शंभरने गुणलं आणि साडेबाराने सहाने काय करायचं, भागायचं आहे. तर करूया भागाकार बघा, त्या ठिकाणी आपल्याला हा साडेबाराचा एकशे पंचवीस करायचा आहे, म्हणजे पाच हजार दोनशे पन्नास गुणिले शंभर भागिले एकशे पंचवीस गुणिले सहा. आपण याचा भागाकार केला मागच्या एका उदाहरणात बघा, बेचाळीस भागाकार येतो, त्याला सहाने भागून या, सहा एक सहा, सहा साता बेचाळीस, साताचा आणि शंभरचा गुणाकार करूया, सात गुणिले शंभर म्हणजे सात. त्या ठिकाणी मुद्दल किती असावं लागेल, सात हजार रुपये असावे लागेल. किती असावे लागेल, सात हजार रुपये. या पद्धतीने आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, विसावा प्रश्न. पाच हजार रुपयांची सरळ व्याजाने चार वर्षांची रास व सात वर्षांची रास यांच्यातील फरक दिला आहे एक हजार पन्नास, म्हणजे एक हजार पन्नास हे सरळ व्याज आहे तीन वर्षांचं, तर व्याजाचा दर किती? बघा मुद्दल दिली आहे पाच हजार, सरळ व्याज आलं दहा हजार प-, पन्नास, मुदत आहे तीन वर्ष, व्याजाचा दर काढायचा आपल्याला. सरळ सरळ काय एवढं कठीण नाही बघा. या ठिकाणी स-, सरळ व्याज आहे एक हजार पन्नास. लक्षात घ्या, दोन रासमधील फरक, कोणत्या पण दोन रासमधील फरक म्हणजे याचा अर्थ काय, चार आणि सात यांची वजाबाकी तीन वर्ष, तीन वर्षांचं सरळ व्याज असतं. मुद्दा नीट लक्षात घ्या, ज्यांच्या लक्षात आला नसेल त्यांनी. मुदत आहे चार वर्ष, सात वर्ष, दोघांची वजाबाकी केली, सात वजा चार म्हणजे तीन वर्ष आला, आणि हा दोघं रासमधील जो फरक असतो तो तीन वर्षासाठी काय असतो, सरळ व्याज असतं, बरोबर. आता हे सरळ व्याज घेऊन, मुद्दल घेऊन आणि मुदत घेऊन आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. एक हजार पन्नास गुणिले मुद्दल आहे पाच हजार रुपये, बरोबर, मुदत आहे तीन वर्ष, व्याजाचा दर माहीत नाही, भागिले शंभर, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पन्नास आणि तीनचा गुणाकार एकशे पन्नासने याला भागायचं आहे, एक एक शून्य गेला, पाच एक पाच, पाच आणि साता एकशे पाच होतात, पाच आणि साता एकशे पाच म्हणजे व्याजाचा दर किती असेल बघा, सात वर सात रुपये दस सात दशे असेल. किती असेल, सात रुपये दस सात दशे, म्हणजे ऑप्शन नंबर किती, एक.
पुढचा प्रश्न बघा, पाच टक्के दराने एका रकमेची दाम दुप्पट किती वर्षात होईल? पाच टक्के व्याजाचा दर दिलाय, शंभर भागिले पाच करा, उत्तर मिळणार वीस वर्ष, ऑप्शन नंबर चार. अतिशय सोपा प्रश्न असतो बघा, दाम दुप्पटचा जर प्रश्न आला तर काय करायचं, मुदतीने भागायचं, व्याजाचा दर मिळेल, व्याजाच्या दराने भागायचं, मुदत मिळते. बावीसावा प्रश्न बघूया. बघा बावीसावा प्रश्न काय आहे, दसा दशे बारा टक्के दराने साठ रुपयांची नऊ वर्षांची रास किती? रास विचारली आहे तर सरळ व्याज काढून घेऊया अगोदर. बघा साठ रुपये मुद्दल आहे, बरोबर, व्याजाचा दर आहे बारा, नऊ महिने आहेत, नऊ महिन्याला बाराने भागितलं तर आपल्याला वर्षांमध्ये रूपांतर होईल, भागिले शंभर, एक शून्य गेला, एक शून्य गेला, बारा बारा कॅन्सल झाला, सहा नवे चोपन्न, चोपन्न भागिले दहा म्हणजेच पाच पॉईंट चार म्हणजे पाच रुपये चाळीस पैसे सरळ व्याज आला. साठ रुपये मुद्दल होती अधिक पाच रुपये चाळीस पैसे म्हणजे पासष्ट रुपये चाळीस पैसे त्या ठिकाणी रास होणार, पासष्ट रुपये चाळीस पैसे रास होणार, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सरळ व्याजाच्या दराने एका मुद्दलाची पाच वर्षात दाम दुप्पट होते तर त्याच दराने मुद्दलाच्या तिप्पट रास होण्यास किती वर्ष लागतील? पहिले दाम दुप्पट आपल्याला दिले, त्याच्यावरून व्याजाचा दर काढून घेऊया. बघा कारण इथं आपल्याला व्याजाचा दर काढायचा आणि पुढे मुदत काढायची. मग काय करूया बघा, शंभर भागिले पाच म्हणजे व्याजाचा दर आला वीस, बरोबर. आता दाम तिप्पट होत आहे, दाम तिप्पट, आता लक्षात घ्या, दुप्पटचे उदाहरण आपण समजून घेतले, आता तिप्पटचं उदाहरण समजून घेऊ. बघा बघा लक्षात घ्या, दाम दुप्पट तर मुद्दल शंभर व्याज शंभर, बरोबर, दुप्पट असेल तर. आता तिप्पट असेल तर मुद्दल शंभर व्याज दोनशे, चौपट असेल तर मुद्दल शंभर व्याज तीनशे, बरोबर, पाचपट असेल तर मुद्दल शंभर व्याज चारशे. या पद्धतीने बघा कॅल्क्युलेशन करायचं, कुठलं पण लक्षात घ्या उदाहरण, सरळ व्याजाचं उदाहरण आलं तर काय करायचं, दाम दुप्पट असेल तर मुद्दल आणि व्याज सारखं सारखं असेल, तिप्पट असेल तर मुद्दलाच्या दुप्पट व्याज असेल, चौपट असेल तर मुद्दलाच्या तिप्पट व्याज असेल, पाचपट असेल तर मुद्दलाचे चारपट व्याज असेल. मग आपल्याला आता तिप्पट करायची रक्कम म्हणजे दोनशे, आणि दोनशेला व्याजाचा दर किती आला वीस, वीसने भागायचं, वीस दहा दोनशे, म्हणजे दहा वर्षात दाम तिप्पट होणार, दहा वर्षात दाम तिप्पट होणार. ऑप्शन नंबर किती बरोबर येतो आपला एक. पुढचा प्रश्न बघूया, चोवीसावा प्रश्न बघा काय आहे, नंदूने साठ हजार रुपये कर्ज घेतल्यानंतर तीन वर्षांनी मुद्दल आणि व्याज मिळून एक्क्याऐंशी हजार सहाशे रुपये परत केले. या व्यवहारात त्याला दस दशे किती व्याज द्यावं लागेल? व्याजाचा दर काढायचा आहे. बघा किती वर्ष मुद्दल आहे, तीन वर्ष, मुद्दल दिले, रास दिले, पहिले व्याज काढून घेऊया. एक्क्याऐंशी हजार सहाशे मधून साठ हजार गेले, एक्क्याऐंशी हजार सहाशे मधून साठ हजार गेले, एकवीस हजार सहाशे आली स ची किंमत म्हणजेच सरळ व्याजाची किंमत. एकवीस हजार सहाशे बरोबर साठ हजार बरोबर गुणिले तीन वर्ष भागिले शंभर, तर आपल्याला व्याजाचा दर मिळणार. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, सहाशे आणि तीनने म्हणजे अठराशेने याला भागायचं आपल्याला. एकवीस हजार सहाशे भागिले एक हजार आठशे म्हणजे आपल्याला व्याजाचा दर त्या ठिकाणी मिळणार. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, अठरा एक अठरा, अठरा एक अठरा, उरले तीन ठेवला, सहा छत्तीस झाले, अठरा दोन छत्तीस, म्हणजे व्याजाचा दर असेल दस सहा दशे बारा रुपये. व्याजाचा दर असेल दस सहा दशे बारा रुपये, ऑप्शन नंबर तीन. पुढचा प्रश्न बघूया, पंचवीसावा प्रश्न. सचिनने सचिनने मशीन खरेदीसाठी सहा हजार रुपये कर्ज घेतले. तीन वर्ष सहा महिन्यानंतर म्हणजे साडेतीन वर्षानंतर बँकेत दहा हजार दोनशे रुपये भरून कर्जमुक्त झाला, म्हणजे साडेतीन वर्षाची रास आली दहा हजार दोनशे. तर बँकेचा सरळ व्याजाचा दर दस सहा दशे किती असेल? लक्षात घ्या, तीन वर्ष सहा महिने म्हणजे साडेतीन वर्ष मुद्दल मुदत आली, सहा हजार मुद्दल आली आणि याची याची वजाबाकी केली चार हजार दोनशे हे सरळ व्याज येणार. मग बघा सरळ व्याज दिलंय चार हजार दोनशे, चार हजार दोनशे बरोबर मुद्दल आहे सहा हजार, मुदत आहे तीन पॉईंट पाच वर्ष गुणिले व्याजाचा दर काढायचा आहे भागिले शंभर येणार. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, बरोबर. आता बेचाळीस चार हजार दोनशेला आपल्याला साठ आणि तीन पॉईंट पाचने भागायचं आहे, आपल्याला व्याजाचा दर मिळणार, बरोबर. परत एकदा हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, सहा एक सहा, सहा सात बेचाळीस, शून्यशे शून्य, साडेतीनने सत्तरला भागायचं आहे, म्हणजे याचा अर्थ असा पस्तीसने सातशेला भागायचं आहे, पस्तीसने सातशेला भागायचं आहे, पस्तीस दुने सत्तर, शून्यशे शून्य, व्याजाचा दर असेल दर साल दर शेकडा वीस रुपये, ऑप्शन नंबर तीन. तर अशा पद्धतीने बघा शिक्षक आणि बंधू विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपण सरळ व्याज या घटकावर आधारित पंचवीस प्रश्न गेल्या दोन भागांमध्ये या ठिकाणी समजून घेतले. पुन्हा एकदा अजून सरळ व्याजाचे काही उदाहरणं आपल्याला अभ्यासायचे असतील तर आपल्या एन एम एम एस परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेच्या प्लेलिस्टला भेट द्या. एन एम एम एस बुद्धिमत्ता असेल, एन एम एम एस गणित असेल, गणित बघा, एन एम एम एस गणित त्या ठिकाणी बघा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाचे काही उदाहरणं सापडतील. किंवा स्पर्धा परीक्षा नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यात बेचाळीस व्हिडिओ तुमच्यासाठी उपलब्ध आहेत, तिथले सरळ व्याजाचे उदाहरणं बघा, दाम दुप्पट दाम तिप्पटचे पण उदाहरणं त्याच्यात आहेत आणि समजून घ्या आणि जास्तीत जास्त गणिताचा सराव करून तीसपैकी तीस गुण मिळवा. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला उद्याच्या दिवशी आपल्या नेहमीच्या वेळेवर सकाळी साडेआठ वाजता गणिताचा पुढचा घटक घेऊन. तोपर्यंत या ठिकाणी आपण थांबूया. परंतु आपल्यासाठी सांगू इच्छितो की बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राविषयीचे टायमर लावून आपल्यासाठी पाच सेकंदाची वेळ दिलेली आहे पर्याय ओळखण्यासाठी, ते पण व्हिडिओ पहा आणि सोबत बालशास्त्र, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे पण सराव करून घ्या. लवकरच आपण विज्ञान विषयाचे लाईव्ह लेक्चर त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.